नमस्कार मित्रांनो, जय माता दी. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या खुशियों का चॅनल मराठीमध्ये. तर आज आपण आलो आहोत पुण्यातील प्रसिद्ध वाघजाई माता मंदिर, जनता वसाहत पर्वती इथे. नवरात्रीच्या या पावन पर्वात देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक येथे येतात. वाघजाई माता ही शक्तीची आराध्य देवी मानली जाते. असं म्हणतात की आईचं दर्शन घेतल्यावर मनातील भीती नाहीशी होते आणि आत्मविश्वास वाढतो. नवरात्रीच्या काळात इथे खास सजावट केली जाते. देवीला विविध रंगी फुलं, दिवे आणि आकर्षक अलंकारांनी सजवलं जातं. भक्त मोठ्या श्रद्धेने देवीसमोर नवस फेडायला येतात. इथे सकाळ संध्याकाळ आरतीला खूप छान वातावरण तयार होतं. नवरात्रीत ढोल ताशांचा गजर, देवीचा मंगल वादन आणि भक्तांचे जयघोषाने संपूर्ण मंदिर दुमदुमून जातो. नवरात्री म्हणजे देवीची आराधना, भक्ती आणि आनंदाचा सोहळा. वाघजाई मातेचे दर्शन घेतल्यानंतर मनाला समाधान मिळतं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, तुम्हीही पुण्यात आलात तर एकदा तरी पर्वतीवरील वाघजाई मातेचे दर्शन जरूर घ्या. जय माता दी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.